नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक. आपणास देश आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील राजेश शॉपिंग कॉम्प्लेक्समधील Krishna medical, C R R Pulsar या दोन दुकानास आग लागून दोन्ही दुकाने झाली जळून खाक. लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमधील झालेली मोठी चोरी गुन्हे शाखेने केली उघड, मुद्देमालही जप्त, शिपाईच निघाला मास्टरमाइंड सूत्रधार. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार धनादेश वाढविण्यास वटविण्यासाठी वाट पाहावी लागणार नाही. तीन जानेवारी दोन हजार सव्वीसपासून धनादेश सादर केल्यानंतर काही तासातच वटवून खात्यावर होणार जमा. जिल्ह्यामध्ये संपूर्ण ग्रामपंचायत कार्यालयाने अतिवृष्टी व नुकसानीबाबत ग्रामसभा घेण्यात याव्यात. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सरपंच, ग्रामसेवक व गावकरी यांना केले आवाहन. बहुचर्चित आळणी येथील पिंजरा कला केंद्रामध्ये मोठा गाजावाजा करून जिल्हाधिकारी कीर्तिकिरण किरा पुजारा यांनी केले समोरून सील, परंतु मागच्या दाराने कलाकेंद्र खुलेआम सुरू. प्रशासनाच्या डोळ्यात कलाकेंद्र चालकाकडून फेकली जाते धूळ. पंचायत समिती व जिल्हा परिषद गट आणि गणाचे आरक्षण जाहीर झाले. मोठ्या राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता, पक्षांतरही वेग वाढणार. आमदार कैलास पाटील यांनी विहीर दुरुस्तीसाठीच्या मदत मदतीकरिता विहिरीचे सातबारा उतार्यावर नोंद असण्याची अट अन्यायकारक असून ती शिथिल करण्याची मागणी मुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली आहे. मराठा आरक्षणाचा जी आर प्रमाणे मराठ्यांना प्रमाणपत्र वितरित करण्याचे मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला केले आवाहन. आदिवासी पारधी महासंघाचे सुनील काळे, आमच्या अनुसूचित जाती जमातीमधील घुसखोरी झाल्यास आगामी निवडणुकीत आम्ही दाखवून देऊ असे ठासून सांगितले. हवामान खात्याने दिला परत हाय अलर्ट.
पंधरा ऑगस्ट ऑक्टोबर ते एकवीस ऑक्टोबरपर्यंत एकवीस जिल्ह्यांना परत मुसळधार पावसाचा दिला इशारा. गावकरी व शेतकरी यांनी काळजी स्वतः घेण्याचे केले आवाहन. धाराशिव शहरात अनेक भागात झाला पाऊस सुरू. दुकानदाराची व अनेकांची उडाली तारांबळ. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका व झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद. शुभ.